ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ज्याप्रमाणे मध्ययुगीन भारतामध्ये भक्ती आंदोलनाद्वारे महाराष्ट्रातील तसेच देशातील संतांनी राष्ट्रचेतनेला जागृत ठेवले, त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव हेडगेवार आणि माधव गोळवलकर गुरुजी यांनी राष्ट्रीय चेतनेला कधीच विझू दिले नाही, तर याला एक नवी ऊर्जा दिली. शंभर वर्षा अगोदर जे विचार बीज या मातीत रोवले गेले त्याचा एक वटवृक्ष झालेला आहे आणि आर एस एस हा कुठला साधारण वटवृक्ष नाही, तर भारताच्या संस्कृतीचा एक आधुनिक अक्षय वट आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नागपूर इथं केलं. हिंगणा रस्त्यावरील माधव नेत्रालयाच्या प्रीमियर सेंटरचे भूमिपूजन आज त्यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी प्रामुख्याने उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज वस्त्रोद्योगातील कचऱ्याच्या आव्हानावर प्रकाश टाकला आणि ते संपूर्ण जगासाठी चिंतेचे एक मोठे कारण बनले आहे, असं सांगितलं. आकाशवाणीवरील त्यांच्या मन की बात कार्यक्रमात राष्ट्राला संबोधित करताना मोदी यांनी वस्त्रोद्योगातील कापड कचऱ्याचा केवळ एक टक्क्यापेक्षा कमी पुनर्वापर करून नवीन कपड्यांमध्ये बदलाच्या निष्कर्षाबद्दल चिंता व्यक्त केली. ते म्हणाले, भारत हा जगातील तिसरा देश आहे जिथे सर्वाधिक कापड कचरा निर्माण होतो. या आव्हानाला तोंड देण्यासाठी भारत अनेक प्रशंसनीय प्रयत्न केले जात आहे. याशिवाय मोदींनी वर्तुळाकार फॅशन ब्रँड लोकप्रिय करण्यात गुंतलेल्या संघटनेचं कौतुक केलं. यावेळी त्यांनी देशवासियांना गुढीपाडव्यासोबत इतर राज्यामध्ये साजरा होणाऱ्या सणांच्या शुभेच्छा देखील दिल्या. हिंदू नववर्षाचा पहिला दिवस प्रतिपदावर्ष म्हणून अर्थात गुढीपाडव्याचा सण आज साजरा होत आहे. यावर्षी या निमित्तानं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. राज्याच्या देशाच्या विकासाचा एकजुटीने निर्धार करूया, विकासाची महागुढी उभारूया, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. यानिमित्त आज राज्यभरात शोभायात्रा काढण्यात येणार आहे. दरम्यान गुढीपाडव्यानिमित्त ठिकठिकाणच्या बाजारपेठा विविध पूजा साहित्यानं फुलून गेल्या आहेत. गुढी उभारण्यासाठी वेळेच्या वेळूच्या काठ्या, वस्त्र, विविध प्रकारची धातूची भांडी, साखर गाठ्या आणि इतर साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी झाल्याचं दिसून येत आहे. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात काल पहाटे सुरक्षा दलासोबत झालेल्या चकमकीत सतरा नक्षलवादी ठार झाले. या चकमकीत दरम्यान सुरक्षा दलाचे दोन सैनिक किरकोळ जखमी झाले. सर्व सतरा नक्षलवाद्यांची मृतदेह ताब्यात घेतल्याचं पोलिसांनी सांगितलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.